आरक्षणाचा मराठ्यांचा जर विषय आला तिथं अख्खा अख्खा पक्ष थांबतो. सांगा तुम्ही मला, एकटा माणूस जरांगे पाटील लढतो, त्याला उत्तर देता आलं नाही. कुठं तुमचा अजितदादा आणि कुठं काय, कशाचं काय?
बाजूने आज
शेतकरी आज मग सुप्रियाताईच्या बाजूने.
तुमच्या गावातून कोणाला लीड भेटेल?
ऐंशी वीस टक्के होणार. ऐंशी टक्के सुनेत्रा वहिनी, वीस टक्के विरोधात होईल.
हा.
बाबा मी सुप्रियाताई सुळेच्या बाजूने.
हे अजित पवार, अजित पवार बी आज असा बोलल उद्या तसा बोलल, त्याच्यावर विश्वास कोणाचा नाही.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी बारामती लोकसभा मतदारसंघातील राजगड तालुक्यामध्ये आहे. जो जुना वेल्हा तालुका होता त्याचंच आता नामांतरण झालेलं आहे राजगड तालुका. आणि या राजगड तालुक्याच्या अ, दऱ्याखोऱ्यातील गावामध्ये मी आहे. अ, आता आपल्यासोबत काही गावकरी मंडळी आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बारामती लोकसभा मतदारसंघावर पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या कुटुंबातले दोन व्यक्ती उभे आहेत, सुप्रिया सुळे आणि त्यांच्या विरोधात अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार. नेमका आता एकाच घरातले दोन उमेदवार, नेमका लोक मतदान कसे करणार आहेत ह्या गोष्टी जाणून घेणार आहेत. नेमका काय चाललंय एकंदरीत गावकऱ्यांच्या भावना काय आहेत त्या जाणून घेणार आहेत.
सुमित्रा ताईंना कोण ओळख? आता सुप्रिया ताईंना सगळी ओळखतात, त्या प्रत्येक गावात जातात, त्यामुळे आमचं मतदान त्यांनाच होणार आहे. काय आम्ही त्यांनाच करणार आहे मतदान, सुप्रिया ताईंनाच करणार की आम्ही काय नाही.
सुप्रियाताईंना
पहिले कोण आहे, कोण आहे? शरद पवार. अजितदादा पवार कोणापासून झाले? शरद पवार पासून मोठे झाले. मग शरद पवारांना त्यांच्या मुलीला देणार आम्ही मतदान. हा, सुप्रिया ताईंना देणार.
सुप्रियाताईंना देणार. काय भावना आहेत नेमका गावकऱ्यांच्या किंवा अ, तुमच्या परिसरामध्ये?
वस्तुस्थिती काय आहे, जे जेव्हापासून देश स्वतंत्र झाला राजगड तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पंचवीस वर्ष राजधानी होती राजगड तालुका. परंतु आजच्याला जर तालुक्याची परिस्थिती पाहिली तर इथं ना दळणवळणाच्या चांगल्या सुविधा आहेत, ना इथं शिक्षणाच्या सुविधा आहेत, ना औषध पाण्याच्या दवाखान्याच्या सुविधा आहेत. यांच्याकडे सत्ता असून पवार घराण्याकडे काही केलं नाही यांनी. त्याच्यामुळं वेगळा काहीतरी पर्याय निवडणं लोकांना गरजेचं आहे. आणि सुनेत्रा ताई पवार यांना जर लोकांनी निवडून दिलं तर अजितदादा हे विकासाचे महामेरू समजले जातात. त्यांच्या ह्याच्यातून नक्की सुनेत्राताई पवारांना या ठिकाणावरून जास्ती मतदान होईल,
मतदान वाढेल असं तुम्हाला वाटतं या ठिकाणी?
नक्कीच.
खासदार कोणाला करणार तुम्ही?
खासदार सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंना करणार. काय वाटतं बाबा, कोणाला करणार?
शंभर टक्के सुप्रियाताई सुळे इथून लीडनी जातील, येथे शंभर टक्के निवडून येतील.
लीड नाही येणार.
पण काही काही- पण काही गावकरी म्हणतायत की विकास झाला नाही.
हे बोलण्याचे एक तात्पर्य आहे, पण मुळात जे राष्ट्रवादी जे पक्ष आहे हा शरद पवार शरद पवार साहेबांनी वाढवलेला आहे आणि त्यांच्या त्या कन्या आहेत, त्या पाच वेळा लोकनेते आहेत.
सुनेत्रा पवारांना
नाही नाही पण आता त्यांनी आरोप केला की पंधरा वर्षात विकास नाही झाला.
करू द्या, हे चालत राहणार. आज सुमित्राताईंना कोण ओळखतं?
हा, हा.
हे अजित पवार, अजित पवार बी आज असा बोलल उद्या तसा बोलल, त्याच्यावर विश्वास कोणाचा नाही.
हा, हा.
हे शंभर टक्के सांगतो. सो आपले ताई आपल्या ह्याच्या सुप्रियाताई शंभर टक्के निवडून येतील.
सुप्रियाताई सुळे.
काय वाटतं बाबा, काय भावना?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सांगा, आता त्यांनी आरोप केला की पंधरा वर्ष खासदार आहेत सुप्रियाताई.
हा, हे सुप- हा, सुप्रियाताईच का काय खोटं बोलतात, काय बोलतात, काय लोक
पण विकास केला नाही म्हणतात ना.
काही बोलणार तसे.
असेच आहेत. हा, तशी बोलणार.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, चुकीचं आहे ते.
विकास केलाय त्यांनी?
विकास केला भरपूर.
असं कोणतं काम आहे जे तुम्हाला आवडतंय?
सगळ्या कामाच्या बाबतीत आवडतंय बस.
सगळे काम आवडतात. बाबा मला सांगा, यावेळेस लोकसभा निवडणुकीला खासदारकीसाठी दोन्ही पवार घराण्यातले, कोणत्या पवाराच्या बाजूला आहे तुम्ही?
हो, आम्ही सुप्रियाताई सुळेच्या बाजूला आहे.
सुप्रियाताईंच्या बाजूला. काय कशामुळे नेमका?
आमचा विकास त्यांच्यापासून होणार आहे किंवा करणार आहे.
आतापर्यंत झालाय की नाही?
आतापर्यंत झालेला आहे, पण अजून पण होणार आहे असा विश्वास आहे.
होणार.
विश्वास आहे.
असा विश्वास आहे आमचा.
आता अजित पवारांची ताकद वाढत चालली, तरुण मुलं त्यांच्या बाजूला.
अजित पवारांची ताकद वाढत चालली कशासाठी? तर आपली खळुटी भरण्यासाठी.
हम्म. तर लोकसभा निवडणुकीला समोर जाताना काय भावना आहेत आणि कोणत्या पवाराला चालेल?
सुनेत्रा वहिनी.
अजित
अजित दादा, सुनेत्राताई पवार.
बरोबर.
पण आता सुप्रियाताईंनी पंधरा वर्ष कामं केलेले आहेत.
जरा नवीन कोणतरी यावं, बाकी काय तेव्हा हा, बदल झाला पाहिजे.
हम्म, हम्म. बदल असायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, कशामुळे नेमकं?
सुनेत्रा वहिनी. विकासासाठी अजितदादांना साथ द्यावा लागेल, तरच गा- भागाचा विकास होईल आणि केंद्रातही मोदी कायम राहणार आहेत, त्यामुळे विरोधात बसून उपयोग नाही.
हम्म. हा. हा.
सत्तेत असेल तर कामं होतील आणि अजित पवार हा विकासाचा मेरू आहे.
हा. बर, आता तुमच्या गावात किती मतदार आहे?
आमच्या गावात हजार.
हजार. काय वाटतं तुमच्या गावातून कोणाला लीड भेटेल?
ऐंशी वीस टक्के होणार. ऐंशी टक्के सुनेत्रा वहिनी, वीस टक्के विरोधात होईल.
हा. बाबा काय वाटतं तुम्हाला? ते म्हणतात गावातून ऐंशी टक्के मतदान.
त्यांनी कितीही उजवाराने सांगू द्या, सुप्रियाताई सुळे येईल म्हणून माझी गॅरंटी घ्या, माझं नाव घ्या.
हा.
हा.
चला.
तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर, मला तेच वाटतंय.
काय वाटतं? बाबा म्हणतात सुप्रियाताईच निवडून येतील.
गॅरंटी देऊन उपयोग नाही, विकासाला प्रगती महत्वाची आहे. अजित दादा म्हणजे विकास आहे.
बर, काय पंधरा वर्षात काय काय अनुभव आले तुम्हाला?
पंधरा वर्षात काहीच नाही झालं.
हा, काहीच नाही झालं.
काहीच नाही. या वर्षी तुम्हाला सई सईबाई राणी आपल्या शिवाजी महाराजांच्या पत्नी, त्यांच्या समाधीसाठी जी समाधी ओढ्यात आहे त्याला फक्त एकच पत्र आहे सडलेला.
या तालुक्याला तर काहीच नाही झालं. हा. हा. हा.
या लोकांना, जुन्या लोकांना काहीच माहित नाही, परंतु आता बावीस लाखाचं काम तिथं चालू झालंय.
हा. कोणी केलंय?
आता हे सुनेत्रा वहिनी अजितदादा पवारांनी टाकले.
काय वाटतंय?
आता तेच वाटतंय ना, काय म्हणणार आम्ही?
आजपर्यंत कुठलंच काम नाही. कुठलंच काम झालेलं नाही सुप्रियाताईंनी.
हा.
सुप्रियाताई कधी येत पण नाहीत.
मामा काय सांगाल? आता बघा तुमच्याच गावकऱ्यांचा आरोप आहे की सुप्रियाताई येत नाहीत, काम केले नाहीत.
कोणाचं असू द्या, आम्ही एकच सांगतो, कुणीही कितीही वरडू द्या, येणार.
गुन्ह्याने हे होऊन अं, विकास नसतो होत.
बघून हे होऊन विकास होत नसतो, विकासाला काम महत्वाची आहेत. आज अजितदादा विकासाच्या मुद्द्यावरून अं, मोदींच्या मागे गेलेले आहेत.
आता यांचा पत्र टाकून दिला की यांचा
हा
तर अजितदादा सत्तेत असतील तर विकास हा नक्कीच होतो.
हा हा
आज मढेघाट म- मडेघाटाचा प्रश्न सुद्धा अजितदादांच्या अ, याच्यामुळे सुटलेला आहे. आज अ, मढेघाट हा हा जो मार्ग आहे हा मेन हा राज्य मार्ग निर्माण झालेला आहे मडेघाटात.
आता मढेघाट नेमका मडे मडेघाटाचा प्रश्न नेमका कोणी सोडला?
मराठ्याच्या आरक्षणासाठी अजितदादाला विचारलं तर एकही शब्द बोलता आला नाही.
मडे
काय काय सांगता तुम्ही?
काही पोरं हा छोटे छोटे
सुप्रियाताई तरी काय करणार आहे?
काय
मराठ्यांच्या आरक्षणासाठी एकच शब्द विचारला होता, आलं का बोलता? त्यांनी याची सभा तकूब केली. तुम्ही लागला होय मला सांगा.
पण काका, त्यांचा पण असा आरोप आहे पंधरा वर्ष किंवा पवार साहेब बी सत्तर वर्ष सत्तेत आहेत त्यांनी
हा, मग ते बी लढतातच ना, असं कसं पवारांनी पक्ष बदलला का?
त्यांनी कृषी खात्यात राहून भरपूर कामं केलेली आहेत.
पण मराठा आरक्षणाचा मुद्दा
मराठा आरक्षण मुद्दा ते आता तो ह्याच्यातच आहे.
यांचं मंदिर बांधले की काय प- झालं का तेवढं?
नाही नाही, पण पवार साहेब आतापर्यंत राजकारणात आहेत.
पवार साहेबच करणार आहेत, करू नाही करू तेच करणार आहेत.
पण आरक्षण तर नाही भेटलं ना बाबा, काय वाटतं?
आरक्षण भेटू नाही हे काय सगळ्यांचा जो पक्षाचा म्हणजे केंद्रीय सरकारचा विषय तो काय हा, हे तीन पक्ष आहेत, तो सगळ्यांचा विषय, पण लढणाऱ्या पाहिजे का नको त्यांच्या संघ?
तीन बरं, शेतकरी म्हणून काय भावना, शेतकरी कोणाच्या बाजूने आज?
शेतकरी आज मग सुप्रियाताईच्या बाजूने.
सगळे सगळे
सुप्रियाताईच्या बाजूने.
हो,
तर
कवचे एखादं असं जाते, काय नाही मिळलं की संपलं त्यांचं.
बरं, आता ते म्हणतायत वीस टक्के मतदान हे अं,
हा हा
त्यांनी किती म्हणू द्या ना, ते वीस टक्के कशासाठी ना ऐंशी टक्के कशासाठी म्हणतात ना, ते त्यांच्यासारखे आहेत,
हा
हा हा
तर त्यांच्यासारखे आहेत.
अच्छा.
हा, आम्हाला म्हणायचं नाही.
तर इथं अजून काही अं, आहेत गावकरी, त्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहेत. काका, काय वाटतंय एकंदरीत लोकसभा निवडणूक सुरू झाली आता, अं, कसं काय वाटतंय तुम्हाला, कोणाचा विजय होईल, कोणाच्या बाजूने जनता जाईल?
हो, ऐका ऐका ते
सुप्रियाताईच्या जाईन ना.
पण तरुण मुलं म्हणतात अजित पवार, सुनेत्राताई.
शक्यच नाही होणार ते.
पण आता असा आरोप केला जातोय की सुप्रियाताईंनी पंधरा वर्षात काहीच कामं नाही केली.
कामं केलेत ना, सुप्रियाताईचीच कामं आहेत इकडं.
हा.
कोणाची आहेत?
हा? सुप्रियाताईंचीच आहेत.
काय काय सांगाल, असं एखादं काम सांगा की जे लोकांच्या मनात भरल असं काम करून.
अहो, कॉलेज केल्यात, रस्त्यांची कामं केल्यात, शाळेंची कामं केल्यात, घरकुलांची कामं केल्यात.
हा,
पाटबंधाऱ्यांची कामं झाली, फुलांची काम.
हा,
ताईंचे काम चांगले आहेत.
हो, ताईंची कामं चांगलीच आहेत.
अच्छा, तुमचं गाव कोणतं काका?
कातवडी, कातवडी.
कातवडी.
पिलानी.
किती मतदान तुमच्या गावात?
साडेपाचशे.
तर काय वाटतं साडेपाचशे मतदानात कशी राहील टक्केवारी?
टक्केवारी वन वे राहील.
कोणाच्या बाजूने?
हा,
कोणाच्या बाजूने?
ताईंच्या बाजू.
ताईंच्या बाजूने.
हम्म.
शरद पवार येऊ न येऊ, पण आम्ही मतदान सुप्रियाताईला करणार आहे, एवढं आमचं खरं आहे.
काय सांगाल, सुप्रियाताईंना मतदान करणार असं सांगतायत आणि सांगतायत की सुप्रियाताईंचे काम आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
सुप्रियाताईंचे काही कामं नाहीत, हे फक्त तोंडाला लोकांच्या पानं पुसल्याचं काम केलेलं आहे.
हा,
आणि आता अजितदादांचीच गरज आहे या तालुक्याला.
हम्म.
या दुर्गम तालुक्यात कोणीही लक्ष घातलेलं नाही.
काय काय समस्या आहेत?
हा भरपूर आहे. हा रस्ता जो राज्यमार्ग आहे महाडावे, जो शेवते मार्ग आहे, अं, त्यांनी मंजूर केला होता, तर तो ज्या मार्गाने गेलाय तो मार्ग खूप अ, अंतरावर येतो आणि एकही वेल्ह्या तालुक्यातलं गाव त्या मार्गात येत नाही, तर त्या स्थानिक लोकांना काहीच त्याचा फायदा होत नाही.
हम्म. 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 हम्म, हम्म. बर.
जर हा मार्ग जर अ, मढेघाटाच्या म, कर्नवडी, परत अ, तुम्हाला सांगतो बरीचशी गाव आहे, बालवड आहे, त्या मार्गे जर गेला तर त्या स्थानिक लोकांना टपऱ्या टाकून काय करून त्या रस्त्याचा फायदा होईल व्यवसायाचा.
हम्म. व्यवसाय सुरू करते.
आणि जो कर्नवडीचा जो एकच गाव आहे वेल्ह्या तालुक्यात, त्या लोकांना सुद्धा पायी जावं लागतं, यावं लागतं.
हम्म.
आम्ही स्वतः जाऊन आलेलो आहे त्या गावाला.
आता काय लोकसभेत नेमकं काय?
तर तो जो मार्ग झाला त्या लोकांचा जाण्या येण्याचा प्रश्न मिटेल. आणि अं, जे लोक कुल्फीला याला जातात बाहेरच्या गाव याला, तर ती स्थानिक लोक स्थानिक गावातच राहतील, प्रगती करतील आणि भविष्यात मुलांनाही त्याचा फायदा होईल शिक्षण.
हम्म, हम्म.
राजगडावर जायला सोय नाही असं कोण म्हणतो?
आता हे काय हेच म्हणतात राजगडावर झालं सोय.
जो वरती गेल्यानंतर बाले किल्ल्यावर जो राजाराम
हा.
पालीवरनं जे आता
जो वरती आहे, तर जी मंदिराची जी अवस्था आहे ते पूर्ण सडलेले पत्रे आहेत, सडलेले पत्रे
नाही नाही आता ते हे बी काढले की साडेतीनशे कोटी रुपये आले तर कुणी कुणी दिले?
किती?
गेलं कुठे?
साडेतीन ते आम्हाला माहित नाही, पण आज चार वर्ष पाच वर्ष झाली गडाव काम चाललंय.
विकास काहीच नाही ना झाला,
काय काय चाललंय गडाव?
काहीच काम नाही झाले, काहीच काम नाही.
काहीच काम नाही झालं.
वरती जाऊन बघा, बाले किल्ल्यावर सगळे सडलेले पत्रे आहेत, वरती तुम्ही घ्या बघा ना.
म्हणजे आम्ही आम्ही तिथे राहतो आणि आम्हाला विचारताय तुम्ही, आणि मग तुम्ही काय सांगता?
आम्ही कुठे, आम्ही पण तिथंच आहे, आम्ही आम्ही जाऊन आलोय,
बरं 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 मला सांगा, पंधरा वर्षात सुप्रियाताईंचं असं कोणतं काम आहे जे तुम्हाला आवडतंय?
कुठलंच काम नाही झालेलं.
काय सांगाल? ते म्हणतात कामच नाही पंधरा वर्षात.
सुप्रियाताईंनी काहीच काम, त्यांनी काम
नाही तर मग त्यांना त्यांचा निवडून देऊ द्या,
नाही, निवडणुकीचं
सांगावं.
आमचा सहकार्य. मग काय तर
जाऊ द्या, पण ते म्हणतात कामच नाही. तुम्ही सांगा कोणतं काम केलं?
आमच्याकडे जे आहे जे झालंय तेवढं सुप्रियाताई सुळेंनीच केलेले, जे झालंय तेवढं सगळं त्यांनीच केलेलं आहे. अजित दादा इकडे बघाय पण नाही. आम्ही फक्त एकच सांगतोय, आम्हाला फक्त एकच कळतंय, आमचा जो विकास करेन तो आमचा आहे.
हा.
आमच्याकडे जे काहीतरी फुल ना फुलाची पाकळी आमच्या हातात हे का म्हणतात सईबाईचं मंदिर नाही झालं.
हा.
अरे सईबाईचं मंदिर नाही झालं, आता अजितदादा करून देणार, त्यांनी नाही दिले हो.
हा.
परत कोण काँग्रेसवाला येणार आहे.
हा.
म्हणजे तुम्ही हेच सांगत अरे अरे त्यांनी नाही, आपण या रोडवर खडी टाकायची म्हणलं ना तर त्या खडीची वाटणी पहिले आपण करून घेतोय, कळलं का?
हा. हम्म.
खडीची वाटणी आपण करून घेतोय, त्यात किती राहील? तुम्ही विकासाचं करीत नाही कोणी, तुम्ही काहीच बघताय, म्हणून आम्हाला तो पाहिजे. आम्ही माग मोर बोलणारी नाही. आम्हाला तो का पाहिजे? आम्हाला वाटणी मिळेल, आम्ही वाटणीदार नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला हे रस्त्याचं काम सगळ्यांसाठी चांगलं होलं पाहिजे.
हम्म, हम्म.
यांच्या वाटण्या असतात, खडीत किती खायचं, डांबरात किती खायचं, काय किती करायचं, काय हे करता का तुम्ही? हा, तर चुकीचं म्हणत असलो सांगा. ह्याच्यासाठी हे म्हणतात आम्हाला ते पाहिजे, हे पाहिजे. आम्ही तसले नाही, आम्हाला सगळ्यांसाठी पाहिजे हे.
काय आता काय सांगाल बाबा म्हणतात की वाटणे असतात सगळ्यांच्या.
त्याला माहिती अपुरी असल्यामुळे त्यांचे ते शब्द आहेत.
हम्म.
हे या गोष्टी हा जो राज्य मार्ग झालेला आहे याला अजितदादांच्या यातूनच निधी पडणार आहे.
हम्म, हम्म.
आणि जर या मतदारसंघातून मतदान चांगल्या पद्धतीने झालं तर, आणि जर सुनेत्रा वहिनी निवडून आले तर सत्तेत जातील आणि मोदींच्या ह्याच्या खाली मार्गदर्शनाखाली या भागाचा विकास केला जाईल.
हम्म.
रहिवासी, मी वडगावचा रहिवासी.
तर म्हणतायत जे दिसेल ते काम त्यांचं.
आज आमच्या वडगाव आणि करजावणे हा अठरा नंबरचा रस्ता आहे.
हा. हा.
आज स्थानिक लो जे प्रतिनिधी आहेत, त्यांनी लक्ष न दिल्यामुळं हा रस्ता कधीच नाही झाला. त्यानंतर जे रस्ते जे रस्ते मंजूर नाहीत, त्यांना ग्रामा नंबर नाही, ते रस्ते हे झालेले आहेत, तयार झालेले आहेत, पूल झालेले आहेत.
हम्म. हा.
आणि हा रस्ता मंजूर आहे, नियोजित केलेला आहे, तरी त्या रस्त्याला आजपर्यंत निधी नाही, काहीच नाही. हा अठरा नंबरचा जो वडगाव ते करजावणे त्या रस्त्याची जी लोक आज आहेत आमची, या लोकांना येण्या जाण्यासाठी खूप हे मध्ये नदी असल्यामुळं येण्या जाण्याचा
काय सांगाल बाबा, रस्ता रस्ता नाही म्हणतायत, रस्ता दिला नाही आतापर्यंत.
अहो रस्ता चालू आहे ते काय सांगतात, रस्ता काम चालूच आहे की रस्त्याचं. हे काय
हा मंजूर रस्ता आहे, तरी सुद्धा स्थानिक उमेदवार असल्यामुळे इथे रस्ता कधीच दिला नाही. आज स्थानिक उमेदवार असून सुद्धा हा रस्ता कधी अठरा नंबरचा रस्ता आहे, त्यानंतरचा तळेकर वस्तीचा रस्ता आहे एकशे एकोणीस नंबरचा आहे, तो झाला, परंतु हा अठरा नंबरचा रस्ता असून सुद्धा झाला नाही.
बरं, एकंदरीत एकंदरीत
का जाणून बुजून होऊन नाही दिलेला लोकांच्या ह्याच्यासाठी.
ज्याला आपल्याला
तर या ठिकाणी आपण बघू शकतायत की गावकऱ्यांच्या जे तरुण वर्ग आहे तो अजितदादा पवार गटाकडे आहे आणि जे वडीलधारी जी मंडळी आहे, अनुभवी
अनभावी म्हणा, वडीलधारी नाही, अनभावी अनभावी जी माणसं आहेत, ठेसा लागलेली जी आहेत,
अनुभवी तर अनुभवी जे आहेत तर हे सगळे शरद पवार गटाकडे आहेत आणि यांनी ठरवलेलं आहे की सुप्रियाताई यांना निवडून द्यायचंय आणि तरुणांनी ठरवलेलं आहे की सुनेत्राताईंना निवडून द्यायचंय. नेमकं काय होणार आहे हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे.
नाही नाही, आम्ही सुप्रियाताईंकच आहे, आम्ही सुप्रियाताईंकच आहे, सुप्रियाताईंकच आहे आम्ही.
हा सुप्रियाताईकडे
अजित दादांनी सत्तर हजार करोड रुपयाचा घोटाळा केला ना, तिथे त्यांचं संपून गेले. आज
आता काय सांगाल अजितदादा? तुम्ही सांगताय अजितदादा विकास करतायत, ते सांगतायत सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे.
हे काय माहित नसतंय, आपले लोक म्हणतात म्हणून म्हणायचं, बाकी काय. जर असता घोटाळा तर सिद्ध झाला असता ना, क्लीन चिट त्यांना मिळालीच नसती त्या गोष्टीची.
हम्म. पण ते बाबा ते म्हणते सिद्ध झाला नाही, घोटाळा सिद्ध नाही झाला, कस काय नाही झाला?
हे बघा आता आम्हाला तुम्ही जे असं विचारलं, आता जे पक्षाकडून नाही जात ते जनता काय करणार आहे याचं सांगा तुम्ही मला.
हा हा बरं, पक्ष आता जे जे काय प्रकरण घडलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, बाबा मला मला सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जी फूट तयार झाली आणि पक्ष अजितदादा पवारांकडे गेला, काय वाटतं ही भावना काय?
विषय कसं आहे सांगू का, नाही ना, आपलं त्यांचं हम्म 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 हा, आम्ही तसं सांगू शकत नाही.
हा
कसं हे का गेलं तर आम्हाला थोडस वाटतं की कसं होतंय सांगू का, ज्यांना डोच मारायला मिळत नाही, आमची भाषा आता, ज्यांना डोच मारायला मिळत नाही ना ती लोक उडून जातात डोच मारण्यासाठी, कळलं तर बघा.
हा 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 हम्म.
आणि ज्यांना मिळतंय ना ते काय म्हणतात, हाय त्यात समाधान, पण आम्हाला अर्धीच समाधान.
तुमची काय भावना, कोणाकडे राहायला पाहिजे होता पक्ष?
पक्ष हा होता हे का, पक्षच आपल्या ज्याच्या ज्याच्या त्याच्या इच्छा आहेत खाण्याच्या, पोट भरण्याच्या, विकासाच्या नाहीच आहेत.
हम्म हम्म हम्म
माझ्यासारखं झालं तर मी त्याच्यासारखा, बरोबर आहे का नाही?
हम्म
नाही तर तू नाही माझ्यासारखं तर मी नाही तुझ्यासारखा, बरोबर आहे का नाही?
हम्म
अजितदादा जरी उद्या आला, त्यांना जरी समजा दोन पाच रुपये नाही टाकले, ते म्हणणार हे चले पुढच्याने गेला, मी म्हणणार का नाही? समोर बोलतो मी, मागं मोर नाही.
हम्म.
विषय असा आहे आपल्या ते ना, आपल्याला जनतेला हे करून घ्यायचे, हे सगळं व्यवस्थित
बरं बरं ते म्हणतायत सुप्रियाताईंनी जो पंधरा वर्षात विकास केला त्याच्यापेक्षा जास्त अजितदादा पवार करतील, तुमचा तुम्हाला काय वाटतंय?
नाही आम्हाला वाटणार.
तसं काय विश्वास नाही अजितदादा?
विश्वास नाही, नाही
का बरं? का नाही?
नाही नाही, आपल्या तिकडे वळायचं नाही हा, आपल्याला त्यांच्याकडे वळा, हा आपल्याला त्यांच्याशी नाही.
हम्म
कसं सांगू का, जो माणूस एका रात्रीत आपल्या आपल्या खोट्या नाट्यासाठी, आपल्या भल्यासाठी काय करतो,
हम्म हम्म हा.
स्वतःचा पक्ष फोडतो, बरोबर आहे का नाही?
झालं नाही ते जनतेचं.
बाप हा, आपण तसं इतक्या वरच्या दर्जात नाही जायचं आपण. तो माणूस काय देशाचा विकास करणार आहे सांगा तुम्ही मला.
काय सांगाल आता या आरोपावर काय बोलणार तुम्ही? जो माणूस स्वतःच्या चुलत्याचा किंवा
काय देशाचा विकास करणार?
पक्षाचा झाला नाही तर ते
पक्षाचा नाही पक्ष
हो
जनतेचं काय करणार?
फोडलाय.
हो हो सांगतो ना, ऐका ना, हे ज्यांनी केलंय त्यांनाच भरणी.
काय? हा
जे एकोणीसशे सत्तावन्न साली शरद पवारांनी केलं त्यांच्या स्वतःच्या भावाच्या विरोधात, तेच अजितदादांनी केलेले.
हा
हे काय नवीन नाही,
पण जे झालं ते चांगलं झालं की वाईट झालंय?
चांगलं झालं. विकासासाठी अजितदादांना बाहेर पडणंच गरजेचं होतं, नाहीतर विकास होणे होणेच शक्य नाही. जोपर्यंत मोदी आहेत तोपर्यंत विकास आहे, विकास होऊच शकत नाही.
तर विकास होणार नाही,
अरे मोदी कोण नाही आता येणार,
जरी जरी सुप्रियाताई निवडून आल्या,
दोन महिने पाच विकास, दोन महिने दोन महिने विकास.
कोणच येणार नाही, जा कोणच येणार, मोदी फिदी येणार नाही, जा हा येणार नाही, मी सांगतो. अहो लगेच कळत, आरक्षणाचा मराठ्यांचा जर विषय आला तिथं अख्खा अख्खा पक्ष थांबतो. सांगा तुम्ही मला, एकटा माणूस जरांगे पाटील लढतो, त्याला उत्तर देता आलं नाही, कुठं तुमचा अजित दादा आणि कुठं काय, कशाचं काय घेऊन, मला कोणाशी म्हणायचं नाही.
काय सांगाल आता जे मराठा आरक्षणाचा जो विषय होता, बाबांनी अतिशय महत्वाचा विषय घेतलाय की अजित पवारांनी मराठा आरक्षणावरती एक प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलं नाही.
दिलेच की, नाही दिलं असं कसं? जे न्यायालयात चाललंय त्यासाठी पाठिंबा दिलायच की अजितदादांनी आज.
पण आज मराठा समाज खुश आहे का या आरक्षणावरती?
हो, खुशच.
नाही ना. आता जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू होतं, ते तर म्हणतात आम्हाला जे आरक्षण दिलंय ते मान्यच नाही.
तर काय बोलणार, त्याबद्दल काय बोलणार आपण?
तर काय मग अजितदादा जर आरक्षण देऊ शकत नाही तर मराठ्यांचा रोष असणारच ना मग?
देणारच ना आरक्षण. आता जर केंद्रातून हे आलं, अं, मोदीचं सरकार आलं, त्यानंतर जर अजित पवार मुख्यमंत्री झाले तर शंभर टक्के शंभर टक्के न्याय मिळेल मराठी समाजाला.
हम्म. हम्म. पण दहा वर्ष मोदींच, पण दहा वर्ष सरकार, दहा वर्ष सरकार मोदींचंच आहे.
मुख्यमंत्री
मराठा आरक्षणाचा विषय आहे.
आहे ना. हा मराठा आरक्षण आताच एक वर्षामाग जरांगे पाटलांनी हे केलं, आम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा देतो.
लोक आपल्याला बघतात म्हणतात भांडणं चालली.
बाबा, मराठा आरक्षणाचा जो मुद्दा तुम्ही घेतला, काय भावना आहेत आज अं, शेतकऱ्यांच्या मुलांच्या, मराठ्यांच्या इकडच्या मुलांच्या?
बर. शेतकऱ्यांच्या मुलांच्या अशा भावना आहेत दादा की मराठ्याला आरक्षण असलं तर कुठंतरी थोडंसं व्हायला त्याला जागा होईल, पण आज मराठ्याचं आरक्षण टाळल्यासारखं होतंय, मग त्याच्यामुळे मराठ्याला
हम्म. हा. हम्म. या मराठा आरक्षणाचा कुठेतरी इलेक्शनवर परिणाम होईल
होणारच की होईल, कसं होणारच, होणार ना.
होईल असं वाटतंय. सरकारच्या विरोधात मतदान जाईल.
सरकार जर कुठ- निर्णय देणाऱ्या कोण आहे? सरकार आहे, बरोबर आहे का नाही?
हा.
आणि निवडणूक कोणाची आहे? सरकारचीच आहे. मग त्यांना जर त्यांचं उत्तर देता येत नाही तर मग कसं काय होणार सांगा ना तुम्हीच मला. आम्ही तर म्हणतोय कुठला येऊ द्या पुढारी, त्याला पहिले चिचरायचं बायजवारी.
तर ह्या होत्या गावकऱ्यांच्या भावना. मराठा आरक्षणाचा एक महत्वाचा मुद्दा होता, तो सरकारने द्यायला पाहिजे होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरती ही अ, लढाई होणार आहे. अ, पवार कुटुंबातलेच दोन्ही व्यक्ती असले तरी सुप्रियाताईंनी जो अ, पूर्वी विकास केला त्या विकासाच्या मुद्द्यावरती ही लढाई होईल आणि सुप्रियाताईंनाच निवडून देऊ असं अ, मत आहे. आणि इकडं अ, तरुण मुलांचं देखील असं मत आहे की अजितदादा पवारच विकास करू शकतात आणि विकास करायचा असेल तर सरकारमध्ये जावं लागेल आणि मोदींचं सरकार येईल, त्यामुळं त्यांच्यासोबत गेलं तरच विकास होईल. अशा दोघांच्या वेगवेगळ्या भावना आहेत. प्रत्येक गाव दोन गटामध्ये विभागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु अ, जे अनुभवी आहेत, जे जुने जाणते राजकारणी माणसं आहेत, ते सगळे मात्र शरद पवार गटांसोबत आहेत आणि जे तरुण आहेत ते सगळे अजित पवार गटासोबत आहेत. नेमका यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघातून कोण खासदार होईल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं अ, ठरणार आहे. कारण अवघ्या महाराष्ट्राबरोबर देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे आणि या वर्षीची ही लढाई अस्तित्वाची लढाई असणार आहे. त्यामुळे नेमका बारामतीत काय होतंय हे गावखेड्यात आपण जाऊन जाणून घेतोय. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मते बारामतीतून खासदार कोण होईल हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा.
मी सांगतो माझ मी सांगतो, मी भक्ती नाही, देवऋषा नाही, सुप्रियाताई सुळे येणार आहे.
हम्म. हा. हा. तर तुमचं मत काय आहे?
आणि माझं नाव द्या सुप्रियाताईला, एवढे सांगतो.
बाबांनी बाबा बाबांनी बाबांचं मत कमेंट केलेलं आहे, अं, भाऊंनी त्यांचं मत कमेंट केलेलं आहे. तुम्ही तुमचं मत कमेंट करा, नेमकं तुमच्या मनाने खासदार कोण होईल हे आम्हाला तुम्ही प्रतिक्रियातून कळवा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.